पहिले वाडी, सगळ्या वाडीचं विडं भरायचं.
पूर्वी असा नेम होता.
हा.
नाही का तुला आठवत असला तर?
हा.
आठवण म्हणजे मी फिरलेलो आहे.
जेवून अख्ख्या
हा.
जेवून विडं भरायचं.
वाडीत सगळ्यांनी वाडीत त्यांनी फिरायचं. जसं पूर्वीची तुळशीची लग्न
विडे भरत विडे
मग
लावायची त्या
हो,
मग
पद्धतीने.
म्हणजे कुलस्वामी
पूर्ण वाडीत फिरायचं.
मग ज्यांच्या घरी कुलस्वामी आहे त्यांच्याकडं
मंदिर त्यांच्या घरी जाऊन.
हा,
पूर्ण पूर्ण वाडी असायची.
पुऱ्या वाडी आनंद बुट्यांपासून सगळीकडे. जा तोपर्यंत हे जा भट्टी जा.
तो बरं, मग तयारी करूया आपण. हा आलो.
काय सांगतो?
हा याचं पाणी आहे. वरती वरती तिथं उपील लागले भरपूर पाऊस पडल्यामुळं, तो असं पाणी येतो. आता आम्ही कुलस्वामी मंदिराच्या इथं आज विडे ठेवायचे, तिकडे चाललोय. तिथं जायचं आपला, तिथं कुलस्वामी मंदिर आहे आपला. भरपूर पाऊस पडला त्यामुळे पाणी भरपूर झालंय मस्त. पाऊस भरपूर पडल्यामुळे असे उपील लागलेत <laughs> दगडातून. हा आपला कुलस्वामी मंदिर आहे. पहिला खूप वर्ष झाले बांधून, आता नवीन त्याला बांधायचे आम्हाला.
ये ये जेवढा मंदिरात ये बुवा.
आ ए लाईट गेले ना?
हो
ए लाईट लाव.
नाही, लाईट गेले, पाऊस किती पडतोय.
लाईट गेले. बरं आलं मग मी आणली ती.
काय बॅटरी आणली?
पप्पाने बॅटरी दिली नाही.
बरा झाला, बरा झाला.
हा हो, येत आहेत सगळे. आपल्या ठेवायचे आहेत ना. हा आमचा कुलस्वामीचं मंदिर आहे. इथं आपल्याला आता विडी ठेवायचं आहे.
विडे ठेवायचे, उद्या राखण द्यायची.
हा, इथं वेळ ठेवायची आहे. तर आम्हाला तर आता पप्पा सगळे, बाबा हे सगळी माणसं आमची येतील.
ये आतमध्ये.
तिथं आम्ही आता विडे ठेवायचं सगळं करू. ओके. आता बऱ्याच गोष्टी आमच्या तरुण पिढीला पण माहीत नाहीत, ते पण माहिती होईल. अरे आता ह्या गोष्टी माहिती असाव्या आपल्याला, कारण
आता आपला आपला आलेला आहे म्हणून आपला माहिती करून घ्यायची. आपण कधी येतो राखण द्यायला.
नाही माहीत असलेलं बरं, कारण आपल्या माणसांच्या पाठी आपल्यालाच करायला लागेल ना.
हो, हा राखणदार आहे आपला कुलस्वामी.
आणि पण ह्या आपल्या हा हे राखणदार आहेत,
आपली कुलस्वामी ही आपली राखणदार आहे.
कुलस्वामी आपली राखणदार आहे. आणि जेवढं आपल्या कुलस्वामीसाठी कसेल तेवढं चांगलंच आहे, कारण त्यांचं लक्ष राहतो ना.
हो.
त्यामुळे ह्या अशा विडी ठेवायच्या, राखणे बिकण्याच्या सगळ्या काय गोष्टी असतात त्या आपल्याला माहिती असावं, म्हणून त्यानिमित्त आम्ही व्हिडिओ करतो आजची.
मंदिर बांधताना मस्त जरा मोठी चांगली लाईट करायला पाहिजे. हे हात आता उद्या उद्या जरा इथं हे करू, मी पण येतो. हा, थोडीशी जरा साफसफाई करून रांगोळी हिला काढायला सांगतो.
काय? हा चालेल.
तो सारा काय आपला कोणत्या नाही काय नाही तर सारख्या दोन वाट्या कर.
पकड.
दे.
लाईट पाहिजे अजून बाबू ना, ही लावून येते इथं नानाने आणलेली काही ते लाईवरती.
हं?
हा अशी ठेव.
तांदूळ आणायला पाहिजे का अजून?
नाही, आणि उद्या ना एवढ्याच तांदळाचा नैवेद्य करायचा. हा,
हा ठीक आहे. कमी झाला. आपल्याला पण लागतील ना नारळ घ्यायला?
अच्छा, आपल्या आहेत ना त्याचा.
हा. आणि ये.
मग 10 पानं आहेत ना?
हो.
10 पण लागतात.
नाही, 5 लागतात.
दोन दोन आहेत म्हणून दोन दोन ठेवावे.
आहेत म्हणून दोन दोन ठेवतो.
नाही लागतं, नऊच आहे.
असू दे, असू दे, असू दे, चालतं.
मध्ये नाही रे ते.
काय
नारळ.
5 विडे.
5 मिनिट आहे.
नारळाचा तुकडा मध्ये
हा
नारळ ठेवतो
हा, माझा पण ठेवा तिथे. त्याच्यावर पाणी मारला का?
पाणी मारलं मारलंय मारलंय त्याच्यावर मारा पाणी.
हो.
इथं पण आहे मला वाटते एक.
तिथं आतमध्ये असेल.
हो आहे, मी बघितलं, ते फडका काढायला घेतली होती ना?
हा हा, तिथं आहे.
तिथं आहे. मग तो उद्या लावू.
हा, तुमका आतला नाहीतर तिकडं घरात ना तिकडं आण तरी, नाहीतर इथला नवीन लाव उद्या.
चालेल.
ओंकार, काय पाच विडे लागतात ना रे?
हो.
हा.
पाच मिनिट.
पाच विडेने एक नारळ.
नारळ, सुपारी.
नारळ पाच विडे, सुपारी.
हा.
कपिल दाखव, साईडला घे.
पकडू.
दे, असू दे.
माणसं बा.
माणसं.
नाही नाही, माणसं माणसं.
हा? बघ बाय, माझ्या अशी घरच्या कुलस्वामीने आज सालाबादप्रमाणे मिरगाचे तुमचे इडे भरलेले आहेत, ते मान्य करून घ्या. एकंदरीत आमच्या घरादारात, गुरावासरात, मुला माणसात सर्व गोष्टी सुखाची सांभाळा. आमची मुलं तिकडे शहरात आहेत, नोकरी धंद्याला आहेत, त्यांच्यावर त्यांना शहराला सव्वाशेर द्या. आणि मिरगाचे विडं भरलेले आहेत ते मान्य करून घ्या आणि सर्व गोष्टी सुखाची सांभाळा.
हर हर महादेव.
महादेव.
नारळ म्हणता.
हा, हा.
ते हे घे, हे घे, हे घे.
संतोषने अभ्यास
बघ बाय, माझ्या इथे घरच्या कुलस्वामीने या संतोषने आपला मिरगाचा हात भेटीचा नारळ ठेवलेला आहे, तो मान्य करून घे. एकंदरीत त्यांच्या घरादारात, गुरावासरात, मुलामाणसात सर्व गोष्टी सुखाची सांभाळा. आणि हा नारळ नव सुवर्णाचा गोळा ठेवलेला आहे, तो मान्य करून घ्या आणि सर्व गोष्टी सुखाची सांभाळा. बाय, माझ्या इथे घरच्या कुलस्वामींनी तसंच मी एक आपला मिरगाचा आपला नारळ ठेवलेला आहे, तो मान्य करून घ्या. सर्व गोष्टी सुखाची सांभाळा. मुलं बालं तिकडे आहे, त्यांच्यावर राखण रखाली धरा. आणि हा नारळ नव सुवर्णाचा गोळा ठेवलेला आहे, तो मान्य करून घ्या. सर्व गोष्टी सुखाची सांभाळा.
हर हर महादेव.
महादेव. बाय, हे दोन्ही नारळ वाढव. काल भैरव म्हणजे शंकर भगवानांचा अवतार आहे हा.
शंकर भगवानाचा अवतार आहे.
हा.
तेव्हा यांना हे असलं चालत नाही आहे. तेव्हा पहिला यांना गोड भाताचा नैवेद्य दाखवा, गोड भात, त्याच्यावर साखर ठेवायची, त्यांना पहिला दाखवायचा.
पान ठेवायला लागेल ना, झाकून ठेवायला लागेल ना देवाला.
आणि मग नंतर त्यांना दाखवून झाल्यावर इथं एक पान असा उभा करायचा.
करायचा हा.
हा, आणि मग ह्या चार देवींना या.
दोन नैवेद्य द्यावं लागेल आता.
हा, भवानी देवी, सालबा देवी, आदय्या देवी आणि महालक्ष्मी देवी यांना आणि राखण
साळबादेवी, आद्यलक्ष्मी, महालक्ष्मी.
कालभैरव त्याच्यावरती पान ठेवायचे ना, राखण देव.
नाही, सालबा देवी नाही, कालभैरव.
कालभैरव देव.
कालभैरव
कालभैरव देव.
कालभैरव.
पान ठेवायचं.
दोन दोन तुळशी ठेव.
हा.
मग ह्याच्यातनंच न्यायचं नाही, ह्याच तांदळात द्या.
त्याच्यातच देतो.
वाटीने.
घेतले घेतले. तुळशीत दे दोन तुकडे ठेव.
हा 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 ठेवा. पैसे इथं देवाच्या.
दान केलं पूजेत.
तिथंच ठेवायचं देवाची इथं.
तिथं आतमध्ये.
हे बघा, इथं आहेत देवाचे पैसे.
सुपारी पडेल. सुपारी पण ठेवा नाही तर.
सुपर यांना काय?
हा? ठेवा. आहे.
सुपारी नाही, ते लागतील घरी तुला कामा, इथं आहेत ना.
आहे इथं आहे दोन तीन.
हा, हे तर आहे तिथं काय.
हा, मग ते घेऊन जा ना घरी, लागतील कामाला येतील त्याच्या विडे बरे भरायला लागतात ना.
हा, इथं पण आहे.
इथं पण याचे तुकडे करायचे आहेत. आणि देवाचे पैसे आहेत.
ते फक्त राखण देतात. आपण उपवास पकडतो
नाही,
कोण कोण
ना.
काय काय गावातून प्रथा आहे.
कोण?
हा, आपण
हो
आपल्या गावात नाही.
हा,
आपल्या गावात नाही, आपण कसं सर्व करतो, उपवास धरतो, विडं भरतो.
पण भात जाता लोट्यात आहे प्रकार
हा? हो, लोटात कसं आहे.
हा, विडे उपवास विडे भरायचे
ते विड भरायचे.
हो नो,
नाही राखण तिसऱ्या दिवशी.
हा,
विडेवराची सेवा म्हणूनच आपण करतो ना अशी.
पण गावात आमचा आमचा 3 दिवसाचा कार्यक्रम असतो.
काय काय इकडे नाही. हा, काय काय इकडे ना फक्त राखणच देतात फक्त.
हे तांदूळ आणि मम्मीचा ह्याच तांदळाचा भात करायचा, जेवढा होईल तेवढा.
देखो माझी इकडे भरतो, पहिले भरतो.
चालेल.
हा, दुसरं त्याच्यात तांदूळ टाकू नका आता.
आता नाही, म्हणजे पहिल्यापासून, पूर्वजापासून.
हा, हे
आपण विडेवराची फक्त सेवा म्हणूनच आपण करतो
बाकी ते हे राहू दे ना
राहू द्या सकाळी आता.
ना ही अशी.
हा
ते
प्रत
तेव्हा म्हणजे मिरग नक्षत्र निघाला ना
हा हा
हा
हे कुठे गेली परात?
की मिरगाची
इकडं आहे.
हा,
हे विडं भरतात.
हा
परत उद्याला लागेल तुला.
विडा म्हणजे राखण देतात, विडं भरतात.
उद्या येताना परत घेऊन
हा
आपला 3 दिवसाचा कार्यक्रम असतो.
यायचा.
मी ते
हा
पहिल्या दिवशी रविवारी
मिरगातला
ती पानाने
उपवास धरायचा.
हा
सोमवारी विडे भरतात.
उपवास धरायचा, दालची भाजीचा निवद दाखवायचा.
हा हा हा
पावसान झालेली पावसाची भाजी पाहिजे.
मिरगाच्या पावसाची भाजी पाहिजे.
हा
हा, असं या वर्षी ना
आणि दुसऱ्या दिवशी
हा
यांची खूप
सोमवारी
हा
इच्छा होती नानाची, पण ते काय झालं, आपल्याला
विडं भरतात.
आपण
पोरा मुलांना जाता
आज आज सोमवार आहे ना,
हा
नाही आला आणि मुलांची
आज सोमवारी विडे भरतात.
तेच.
विडे भरून झाल्याच्या नंतर
शाळा म्हणून त्यांना जावं लागलं, नाहीतर
हा
मंगळवारी राखण देतात.
त्यांची इच्छा होती बघायचंच होतं सगळं.
हा विडा आपण तिची कुलस्वामीची सेवा म्हणूनच असं भरतो ना, त्याच्या मागचं कारण.
तेव्हा आता त्याच्या मागचा हेतू हेच.
पंकज तुझे आहेत ना?
हा
मोबाईल घ्या. ही बॅटरी इथं आहे.
हो, मागे.
झाला ना होऊन आता.
हा, हो, झाला. हा, आणि उद्या बघा ना, आठवणीने समजा हात पूजील ना, नाहीतर दुपारचा तू तुझा हातबेटीचा नारळ घेऊन ये.
हा हा हो.
मम्मीच मटली मटली म्हणून म्हणतोय. हा ना.
हा, उद्या आणतो मी आता ना.
हा
तो ती बॅटरी राहिली. आपण बॅटरी घ्या ती बघा.
कुठे ते भेटेल?
मग लॉक लावतोस ना?
मग लोक
हो.
हो, लॉक आणि किल्ली घेऊन येतो.
लोक कुठे?
हे का बॅटरी
ना ना, जरा लॉक लावतो. माझ्या हातात हे आहे ना तर.
पंकज, तेच ती बॅटरी त्यांची ही बा आहे आपल्याकडे.
बघू.
बघून लावा.
थांबा, थांब बघू.
पहिले वाडी, सगळ्या वाडीचं विडं भरायचं.
पूर्वी असा नियम होता.
हा.
नाही का रे बा, तुला आठवत असला तर.
हा.
आठवण म्हणजे मी फिरलेलो आहे.
येऊन अख्ख्या
हा.
जेवून विडं भरायचं.
वाडीत सगळ्यांनी वाडीत त्यांनी फिरायचं, जसं पूर्वीची तुळशीची लग्न
विडे भरत
मग
लावायची त्या
विडे भरायचे.
हो.
मग
पद्धतीने.
म्हणजे प्रत्येक
पूर्ण वाडीत फिरायचं हो?
मग ज्यांच्या घरी कुलस्वामी आहे त्यांच्याकडं, पण
कुलस्वामीच्या मंदिर त्यांच्या घरी जाऊन.
हा.
पुऱ्या वाडी आनंद बोट्यांपासून सगळीकडे सुरुवात करायची.
पूर्ण वाडी असायची. हा.
हा.
आपली का ना खांडेकरांची का ना
चावी तिकडे लावली नाही काय?
पूर्ण पूर्ण
नाही.
दिलीप बुरटे.
पूर्ण एकत्र व्हायचं नाही.
पूर्ण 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 एकत्र येऊन वाडीची भरायची तशी.
मग
हा, पूर्वी
हो.
पूर्ण सर्व वाडीचं प्रथा, सर्व कार्यक्रम पण
तुळशीची लग्न पण तशीच लावायची, पण
तशीच लावली हो तेव्हा आम्ही.
एकत्र असायचा ना.
काय लोकांनी केलं की जो लावायचा तो लावायचा नाही, तो काय घरी बसायचं, म्हणून हा नियम काढावा लागला प्रत्येकाने आपली.
हं. बस, हा काढावं लागला प्रत्येकाने.
नाही, सर्व पूर्ण एकत्रच करायचं ना.
हा, तसाच हा झाला बा.
झाला हा.
नाही, काय काय ठिकाणी बाबा करतात असे.
त्याचं कारण हा. हो, आहेत ना आता.
छत्री आहे कोणाची आहे?
हम्म.
माझे.
चल पुढं.
वा काय.
नाही. बरं झालं.